अखेर यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांच्या मध्यस्थीने साखरा ग्रामवासियांचे आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली. मागील चार दिवसापासून पंचायत समिती या गेट समोर साखरा ग्रामवासियांनी आमरण उपोषण केले होते. रस्त्यावरील अतिक्रमण काढून त्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी शेवटी आमरण उपोषणाचा फंडा आजमावला होता आणि आज रीतसर दिग्रसचे तहसीलदार, ठाणेदार आणि गट विकास अधिकारी यांच्या उपस्थितीत खासदार संजय देशमुख यांच्या मध्यस्थीने हे आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली. तर चला पाहूयात या आमरण उपोषणातील काही प्रसंग.
नमस्कार. नाही, ते तुम्हाला एक पत्र दिलेलं आहे साखरा ग्रामपंचायतच्या, ते ताबडतोब करून द्या. किती दिवसात करून देता? हो, ग्रामपंचायतचं साखरा साखरा ग्रामपंचायत. आता इथं तहसीलदार साहेब आहे, बीडीओ आहे, सर मी आहे इथं बसलेला उपोषण मंडपात. हा, ते तीन दिवसात करून द्या तुम्ही. नाही, आमच्या साखरा गावातील काही ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसली होती. आज या ठिकाणी तहसीलदार, बीडीओ आणि साखरा गावाचे ग्रामसेवक आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते अतिक्रमण जे आहे, ज्याच्या रोडवरून मिरवणूक जात असते संत सेवालाल महाराजांची, कोणत्याही महापुरुषांच्या मिरवणूक आणि देवाच्या कोणत्या धार्मिकतेच्या मिरवणूक त्या ठिकाणी जात असतात, त्या ठिकाणी अतिक्रमण होतं. मागच्या वेळेस सुद्धा हे सर्व युवक मंडळी उपोषणाला बसली होती. त्यावेळेस सुद्धा बीडीओ आणि त्यांनी त्या ठिकाणी सात तारखेपर्यंत आम्ही अतिक्रमण काढू असं आश्वासन दिलं होतं, परंतु कायदे कायदेशीर पूर्तता न केल्यामुळं ते अतिक्रमण काढण्यात आलं नाही. परंतु आता या महिन्याच्या शेवटी अतिक्रमण काढण्याच्या बाबतीतलं लेखी स्वरूपात आमच्या जे उपोषणकर्ते मंडळी आहे त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व अधिकाऱ्याच्या उपस्थितीत या ठिकाणी देत आहोत. आणि शेवटी अतिक्रमण बेकायदेशीर जे अतिक्रमण आहे ते निघालं पाहिजे, या दृष्टिकोन हा आमच्या त्या साखरा गावातील काही तरुण मंडळींनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्याच्या अनुषंगाने ही आज उपोषण सांगता आपण या ठिकाणी करत आहोत. ही उपोषण सांगता होत असताना तीस तारखेच्या आत हे उपोषण या ठिकाणी म्हणजे उपोषण बसण्याची वेळ येणार नाही. आजच हे उपोषण आम्ही या ठिकाणी सोडून राहिलेलो आहोत. तीस तारखेपर्यंत संबंधित जे काही कोणी अतिक्रमण केलं असेल ते काढण्याची जबाबदारी अधिकारी आणि लोकांनी या ठिकाणी घेतली.
साखरा येथील उपोषणाच्या अनुषंगाने माननीय खासदार महोदय यांनी ग्रामस्थांची चर्चा केली आणि चर्चेनुसार आणि अ, ज्या ग्रामपंचायतची कारवाई सुरू आहे की आता भूमी अभिलेख कार्यालयाकडून सीमांकन करून घेणे आणि पोलीस संरक्षणात तारीख निश्चित करून जे काही सार्वजनिक रस्त्यावर जे अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांना अ, पोलीस संरक्षणार्थ ग्रामपंचायत मार्फत तिथलं अतिक्रमण अ, जानेवारी अखेर काढण्याची कारवाई करण्यात येईल.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.